कराया चल चल बया, घरात नको करू गया वया.
मतदान कराया चल चल बया, घरात नको करू गया वया.
मतदान कराया चल चल बया, घरात नको करू गया वया.
मतदान कराया चल चल बया, घरात नको करू गया वया.
भाऊ आणि दादा गेले घाई.
भाऊ आणि दादा गेले गाई.
भाऊ आणि दादा गेले घाई.
भाऊ आणि दादा गेले गाई.
आपल्याला पण जायचं घाई घाई.
आपल्याला पण जायचं गाई गाई.
आपल्याला पण जायचं घाई घाई.
आपल्याला पण जायचं गाई गाई.
मतदान कराया चल चल बया, घरात नको करू गया वया.
मतदान कराया चल चल बया, घरात नको करू गया वया.
मतदान कराया चल चल बया, घरात नको करू गया वया.
मतदान कराया चल चल बया, घरात नको करू गया वया.
जाती धर्माचा विचार सोडा.
जाती धर्माचा विचार सोडा.
जाती धर्माचा विचार सोडा.
जाती धर्माचा विचार सोडा.
मतदानासाठी माणसं जोडा.
मतदानासाठी माणसं जोडा.
मतदानासाठी माणसं जोडा.
मतदानासाठी माणसं जोडा.
मतदान करा या चल चल बया, घरात नको करू गया वया.
मतदान कराया चल चल बया, घरात नको करू गया वया. मतदान कराया चल चल बया, घरात नको करू गया वया. मतदान कराया चल चल बया, घरात नको करू गया वया.
श्री SP Panpatil sir, भटाई देवी माध्यमिक विद्यालय खंडलाय. खंडलायमध्ये भटाईदेवी माध्यमिक विद्यालयामध्ये मतदार जनजागृती उपक्रमाअंतर्गत शाळेमध्ये विविध कार्यक्रम आयोजन नियोजन करण्यात आलेले आहे. या उपक्रमाअंतर्गत चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, नंतर रॅली असे विविध उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. विशेषतः या कार्यक्रमाअंतर्गत मतदानासाठी जनजागृती केलेली आहे आणि मतदान कोणत्या पद्धतीने केलं जावं आणि कशा पद्धतीने केलं जातं याचं प्रात्यक्षिक या भटाईदेवी माध्यमिक विद्यालयामध्ये केलं गेलेलं आहे. त्याच्यात सर्व शिक्षकांचा सहभाग होता. तसेच विद्यार्थ्यांनासुद्धा हे मार्गदर्शन केलेलं आहे. हे मशिनरी कोणत्या पद्धतीने असतं आणि मतदान कसं केलं जातं याचं प्रात्यक्षिक केलं गेलेलं आहे. तसंच विद्यार्थ्यांना हे प्रात्यक्षिक दाखवण्याचा उद्देश एकच की हे प्रात्यक्षिक घरी जाऊन हे त्यांच्या पालकांना ते सांगतील आणि मतदानासाठी त्यांना प्रेरणा देण्याचं काम करतील, हा इथं हेतू आहे. आणि जो मतदानाचा हक्क आहे तो प्रत्येकाने व्यवस्थितरित्या बजावला गेला पाहिजे, या हेतूने हे उपक्रम या ठिकाणी केलेले आहे आणि मतदानासाठी मतदारांना जागृतीचे काम या भटाईदेवी माध्यमिक विद्यालयामध्ये केलेले आहे.